विजयाचा जो जल्लोष आहे, आंबेगाव तालुक्याचे उमेदवार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या जल्लोषानिमित्त आज आपण इथे जमलेलो आहोत. हा जल्लोष जरी वळसे साहेबांचा असला तर हा खरा जल्लोष हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे, कारण त्यांनी जे काम केलंय हे कधीच शक्य न होणारं काम असून आज जो हिंदुत्वाचा विजय झालेला आहे त्यामुळे वळसे पाटील साहेब विजयी झालेले आहे, हे तितकेच खरे आहे. माझ्या महिला भगिनींनी 55% मतदान केलेलं आहे डॉक्टर साहेब, आणि 55% मतदान हे कमी नसून आज फक्त आणि फक्त नारी शक्तीचा विजय होऊन वळसे पाटील साहेब विजयी झालेले आहे. त्यामुळे प्रथमतः दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय. आपले जागतिक लेवलचे वरिष्ठ नेते नरेंद्रभाई मोदी, नंतरचे आपले अमितभाई शहा आणि आपले महाराष्ट्राचे चाणक्य देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी आज जे महायुतीचं सरकार आणलेलं आहे त्याच्यात 251 जरी महायुतीच्या जागा असल्या तरी फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या 133 जागा आलेल्या आहे. यावरून आपण विजयाचा टक्का किती मोठा आहे आपल्यासाठी हे दाखवून दिलेलं आहे. आणि यापुढे आज जेवढ्या संख्येने माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे, कार्यकर्ते उपस्थित आहे, यापुढे आपल्याला एकच नारा मोदी साहेबांनी जो सांगितलेला आहे, एक है तो सेफ है. जोपर्यंत आपण सगळे एकत्र असू तोपर्यंत आपला विजय निश्चित आहे. त्यामुळे यापुढे सगळ्यांनी जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा हे डोक्यात ठेवून प्रत्येक वेळेला एकत्र यायचं आहे आणि प्रत्येक निवडणुकीला सामोरं जायचं आहे. यांनी काय होणार आहे, आत्ता वळसे पाटील साहेब आमदार झालेले आहेत, परंतु याच्या पुढे ह्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार असेल हे शक्य करून दाखवायचे असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र याच्यासाठी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. आज जरी वळसे पाटील साहेब आपल्यासोबत असतील, अरविंद भाऊ, पण मी तुम्हाला सांगेल की वळसे पाटील साहेब, की आम्हाला असं वाटतंय की ह्यावेळी आम्ही तुम्हाला संधी दिलेली आहे, तुम्ही यापुढे आम्हाला तालुक्यात आमदारकीसाठी भाजप पक्षाला संधी द्यायची आहे. आणि हा तेच म्हणूनच त्यांना सांगितलंय की आमचा आमदार पुढच्या वेळेला आम्ही नक्कीच निवडून आणण्यासाठी पूर्ण एकत्र येऊन प्रयत्न करू. आज माझ्यासारख्याच भारतीय जनता पार्टीबरोबरच आमचे जे संघ परिवाराचे बाकी संघटन आहे त्यांनीही खारीचा वाटा दाखवलेला आहे वळसे पाटलांच्या निवडणुकीच्या काळात, त्यामुळे त्यांचंही माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. व प्रथमतः मी सर्व जनशक्तीचा आणि जेवढे मतदार होते तेवढ्यांचा आभार मानते. जय श्रीराम.